नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 200, 300, 400, 500, 600 घंटे असे ट्रॅक्टर चाललेले आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, आपल्याकडे सध्या 9 ट्रॅक्टर अवेलेबल आहे. तुम्हाला त्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगतो मित्रांनो. आणि फक्त नवीन ट्रॅक्टर जे आहे त्याच्यापेक्षा फक्त 2 महिने, 3 महिने ते 6 महिन्यापर्यंत असे ट्रॅक्टर चाललेले आहे मित्रांनो. आणि नवीन ट्रॅक्टरपेक्षा जवळपास 1 लाख रुपये, 70,000 रुपये, 80,000 रुपये असे रेट कमी आहे मित्रांनो. तर चला आपण थोडक्यात माहिती बघूया. हा बघा स्वराज 744 FE model, खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम टकाटक ट्रॅक्टर आहे मित्रांनो, न्यू कंडिशन मध्ये 5 स्टार 4 स्टार आलेले आहे आपल्याकडे. हे 4 स्टार आहे स्वराज 744 XT. हा बघा मित्रांनो, मी वर्ष पण दाखवतो तुम्हाला कधीचे मॉडेल आहे. मॅन्युफॅक्चर 11वा महिना 2024 चा हा 744 XT tractor आहे मित्रांनो, बघू शकता आपण. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. Power steering, oil brake, reverse PTO. आपल्याकडे या सर्व ट्रॅक्टरची तुम्हाला मी माहिती सांगत आहे मित्रांनो. आपल्याकडे 9 ते 10 ट्रॅक्टर असे अवेलेबल झालेले आहे मित्रांनो. ते फक्त 400, 500, 600 घंटे असे चाललेले आहे मित्रांनो. ते बघू शकता 744 XT. हा ट्रॅक्टरचं मॅन्युफॅक्चर दाखवतो मित्रांनो. हा बघा 12वा महिना 2023 मॅन्युफॅक्चर, म्हणजे 12वा महिना म्हणजे एंडिंग, म्हणजे 2024. आणि पासिंग याची डायरेक्ट आपल्याला 2025 ची करून मिळेल मित्रांनो. हे जे सर्व ट्रॅक्टर जे दाखवणार आहे मी, हे संपूर्ण ट्रॅक्टर बगर पासिंग ट्रॅक्टर आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर होणार आहे. त्यानंतर हा बघा स्वराजचा 733 ट्रॅक्टर आहे मित्रांनो, एकदम नव्या कंडिशन मध्ये. हा मॅन्युफॅक्चर बघू शकता, 5वा महिना 2024 ला बनलेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बगर पासिंग ट्रॅक्टर आहे. फर्स्ट ओनर होणार आपण जे पण घेणार आहे तो ट्रॅक्टर तुम्हाला फर्स्ट ओनर तुम्ही होणार आहे. बघू शकता निळ्या कलर मध्ये पण आपल्याकडे 744 XT available आहे, रिव्हर्स PTO 4 star.
त्याचा पण मॅन्युफॅक्चर दाखवतो मित्रांनो. 8वा महिना 2024चा हा ट्रॅक्टर आहे. पासिंग 2025ची होणार आहे मित्रांनो. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असे आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल झालेले आहे मित्रांनो. आपल्याला कोणाला घ्यायचे असेल तर आपण या व्हिडिओवर दिलेल्या नंबरवरती कॉल करून अवश्य यावे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे 4 स्टारमध्ये 744 XT हा बघा ट्रॅक्टर, याचं पण मॅन्युफॅक्चर दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. हा ट्रॅक्टर 9वा महिना 2024चा आहे मित्रांनो. हे बघू शकता, एकदम new look, new condition. Goodyear वज्रामध्ये tyre आहे, C8 मध्ये आहे, MRF मध्ये पण आहे एक दोन ट्रॅक्टर. बघू शकता, खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा बघा, हा पण ट्रॅक्टर गुडइयर वज्रामध्ये आहे. याचं मॅन्युफॅक्चर 10वा महिना 2024 आहे मित्रांनो. एकदम ओके कंडिशन. सगळे tractor power steering oil brake tractor आहे मित्रांनो, बगर पासिंग. घेणारा जो कस्टमर आहे तो फर्स्ट ओनर होणार, फर्स्ट म्हणजे पहिलाच नवीन ट्रॅक्टर घेतल्यासारखा. आणि हे ट्रॅक्टर नवीनच आहे मित्रांनो, फक्त 300 400 500 घंटे 600 घंटे अंदाजे सांगतोय मी तुम्हाला. हे ट्रॅक्टर लय कमी चाललेले आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे हा एक MRF टायरमध्ये 744 XT. हे बघा, मॅन्युफॅक्चर 9वा महिना 2024. एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 744 XT मध्ये असे भरपूर ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे 744 AP पण आहे मित्रांनो 4 स्टार मध्ये. याचं मॅन्युफॅक्चर 10वा महिना 2024 आहे मित्रांनो. हा पण ट्रॅक्टर बघू शकता, 14च्या टायरमध्ये सर्व ट्रॅक्टर आहे आणि समोरचे 744 AP 6 16च्या टायरमध्ये आहे आणि 744 XT 750 16च्या टायरमध्ये आहे मित्रांनो. हे बघू शकता, एकदम गुड कंडिशन.
कोणाला घ्यायचे असेल तर आपल्या या दिलेल्या नंबरवरती कॉल करून अवश्य यावे मित्रांनो. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये हे ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल झालेले आहे, त्यासाठी आपण ही व्हिडिओद्वारे माहिती देत आहे मित्रांनो. हे बघू शकता, हा 733 पण नवाच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवला आहे हा ट्रॅक्टर पण. 35 HP tractor आहे हा 733. यानंतर हे बघा, तुम्हाला हे सर्व ट्रॅक्टर दाखवलेले आहे मित्रांनो. तर चला, या दिलेल्या नंबरवरती कॉल करून अवश्य या मित्रांनो. आणि नवनवीन असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.